नमस्कार मित्रांनो, माझं नाव कुशल आहे. तुमचं आमच्या YouTube चॅनलवर स्वागत आहे. मी पहिलाच व्लॉग करत आहे, तर तुम्हाला माझे कंटेंट्स नवीनच येतील, थोडे थोडे वेगळे असतील. तर बघा, आवडले तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
Let's go!
आपल्या व्लॉगिंगची सुरुवात गणपतीच्या दर्शनाने करणार आहोत. शिवडी येथील लपलेलं एक स्थान आहे, ते तुम्हाला मी दाखवेनच. चला तर मग जाऊया आपण गणपतीच्या बाप्पाच्या पाया पडायला.
चलो!
तर आज आपण आलो आहोत शिवडी येथील बाळ गणेश मंदिरात. हे एक स्वयंभू ठिकाण आहे. मी आणि माझा मुलगा याच्यासाठी दर्शनासाठी आम्ही आलो होतो. तुम्हाला दरवाजातच दोन द्वारपाल दिसतील, ते विष्णूचे द्वारपाल आहेत. वरती तुम्हाला शेषनाग दिसेल, ओम दिसेल. या द्वारपालांची नावं जय विजय असे आहेत. तर वरती दरवाजावर, मुख्य दरवाजावर तुम्हाला शंकर, पार्वती आणि गणपती यांचंही दगडात कोरलेलं असं छानसं असं मूर्ती दिसेल. माझा मुलगा पाया पडतोय. <laughs> तर आम्ही आज जाऊ, चला. तुम्हाला कोरीव काम चांगलं दिसेल. मंदिराच्या गाभाऱ्यात सुंदर असं नक्षीकाम तुम्हाला दिसण्यात येईल. पुढे गेलात तर तीही एक स्टोरी आहे, तीही तुम्हाला दिसेल. एक लाकूड तोड्या तोडतोय, त्याला एक माणूस विरोध करतोय. तिथेच ही मूर्ती प्रकट झाली आहे दगडातून. वरचं काम देखील बघाल तुम्ही, खूप छान असं केलेलं आहे. खूप सुंदर नक्षीकाम केलेलं आहे. पुढे या, इथे तुम्ही पूजा वगैरे करू शकता. तुम्हाला शांती करायची असेल तर तेही इथे होऊ शकतं. चला तर आपण पाहूया, बाप्पाचे दर्शन करूया. गणपती बाप्पा मोरया. ही पहा सुंदर मूर्ती, अशी दगडात स्वयंभू मूर्ती प्रकट झालेली आहे. बाप्पाचं रूप बाळ गणेश आहे. आणि तुम्ही नीट बघाल तर बाप्पाने गालावर हात ठेवून असा मूर्ती बसलेली आहे. बाजूला तुम्हाला उंदीर महाराज, पार्वती देवी, शंकर, Swami अशा सुंदर सुंदर मूर्त्या तुम्हाला दिसण्यात येतील. गणपतीच्या डोळ्यात जो तेज आहे ते तुम्ही पाहूनच भारावून जाल. हे बघा किती सुंदर तेज आहे गणपतीच्या डोळ्यात.
तुम्ही नक्की आवर्जून या. हे ठिकाण एक्झॅक्ट कुठे तुम्हाला मी सांगतो. तुम्ही शिवडी नाक्यावरती आल्यावर तुम्हाला डावीकडे वळायचं आहे. तिथून तुम्हाला एक रामटेकडी दिसेल. कोणालाही विचारा, कोणी सांगेल रामटेकडी कुठे आहे. रामटेकडीवर चढत असताना तुम्हाला गणेशवाडी विचारा. गणेशवाडीत गेल्यावर तिथेच हे चारही भोवती तुम्हाला पूर्ण टॉवर्स दिसेल. त्या टॉवर्सच्या मध्ये हे मंदिर आहे. इथे असे मानले जाते की आपल्या काही मनोकामना असतील त्या bappa पूर्ण करतात. तर तुम्ही नक्कीच आवर्जून या गणपती क्षेत्राला भेट द्या. तुमच्या काही इच्छा असतील त्या मागा, त्याही पूर्ण होतीलच बाप्पाच्या कृपेने. आणि तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून. मंदिराच्या बाहेर तुम्हाला अशी एक सुंदर शंकराची मूर्ती पाहण्यास भेटेल. गणपती बाप्पाच्या कृपेने हा आपला पहिला ब्लॉग आहे. असेच तुम्हाला व्हिडिओ सुरुवातीपासून चांगले चांगले भेटणार आहेत. तर तुम्ही कृपया करून आमच्या चॅनलला या, भेट द्या, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ पाहत राहा. गणपती bappa मोरया.
तर मग मंडळी, तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ? आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तुम्हाला असेच असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही बेल आयकॉनला प्रेस करा. बाय.
खतम.